चला कमेंट करा पटपट. होय हो. ऐ इकडे आयचन काढू लागतात का? चला कमेंट करा, लाईक करा पटकन सगळेजण. सीसीला राहू नका. बघा आम्ही सणासुदीचं पण बसलो, दम नाही जीवाला, बसलो मिरच्या खुरपायला. चला सीसीला राहू नका. आज काय जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे आम्ही, थोड्या वेळेस आहे. मोबाईलमध्ये आमच्या चार्ज नाही, त्यामुळे थोड्या वेळेच लाईव्ह आहे. तर चला सीसीवरचे कमेंट करा सगळेजण. एक नंबर लाईक कुणी केलो? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केलंय तशी कमेंट पण करा लगेच. चला पटपट पटपट कमेंट करा. एके होय तुम्ही आलात काय ताई? धन्यवाद. नमस्कार ताई. नमस्कार ताई. तुमच्या रांगोळी मी बघती बर का. रांगोळी छान असते तुमच्या, बघती मी रांगोळी तुमच्या. कमेंट करणं शक्य होत नाही बरं का, पण करती. झाला का चहा ताई? नाही ताई, आम्ही जा शेतामध्ये इथं या टायमाला नसतो आमचा चहा. आमचा चहा संध्याकाळी साडेसात वाजता असतो बरं का. ह्या टायमाला नसतो आमचा चहा.
हो का, खूप खूप धन्यवाद. हा, मी तुमच्या रांगोळी सारख्या बघती. आमच्या जरा मुलीला नाद आहे बरं का रांगोळी काढण्याचा, तर ते तुमचे व्हिडिओज बघून त्यांनी एक रांगोळी काढली होती तुमची दारामध्ये आमच्या. काल काढली होती बघा काल. हा, माझ्या मुलींना खूप नाद आहे रांगोळीचा, तर ते तुमचे व्हिडिओज बघतेत. मी सबस्क्राईब केलेलं आहे तुम्हाला. पण सॉरी बरं का, मला कमेंट करणं शक्य नाही, त्यामुळं मी कमेंट नाही करत आहे. वेळच भेटत नाही कमेंट करायला, त्यामुळं पण मी व्हिडिओ सगळे बघते तुमचे. अरे वा ताई, खूप छान आणि खूप खूप धन्यवाद. हां, बघती सगळे व्हिडिओ बघती. तुमचा झालं का चहा पाणी ताई? तुमची पण असते ना आता लाईव्ह? काही हरकत नाही ताई. हां, कमेंट करायला बघा होत नाही तरी जमल तेवढं. मी कमेंट नाही करता येत, करती कधी मधी. हो आत्ताच. होय का, बरं बरं, आत्ताच झालं व्हय. आमचं साडेसात वाजता असतं बघा चहा पाणी. आम्ही शेतामध्ये इथं. हे बघा, आमचा भाजीपाला खुरपायला चालू आहे. हे बघा. हो असते पण म्यूट म्हणजे बोलत नाही. होय का, बोलत नाहीत का? बरं बरं. ते तुम्ही रांगोळी काढतात ना लाईव्हला, त्याच्यामुळं तुम्ही बोलत नाहीत. हो मस्तच. हम्म. ते तुम्ही रांगोळी काढता पण ताई असं फुल व्हिडिओ दिसायला. तुम्ही कुठून आहात? मी धाराशिववरून आहे बघा ताई, धाराशिव उस्मानाबाद. तुम्ही कुठून आहेत? आपलं गाव कोणतं ताई? गाव कुठलं आहे? मी धाराशिवमधूनच आहे, प्रॉपर धाराशिवमध्ये राहते बघा. तुम्ही कुठून आहेत ताई? तुमचं नाव काय सांगा मला, पण नाव तुमचं माहीतच नाही. नाव काय तुमचं, तुम्ही कुठून आहेत? चला बाकीचे पण सीसीवरचे कमेंट करा सगळेजण पटपट. सीसीला काय राहू नका बघा आज. पटापटा पटा कमेंट करा सगळे. चला सीसीवरचे कमेंट करा सगळेजण.
हो का? मी अहिल्यानगरवरून आहे ताई, अनिता नाव आहे माझं. बरं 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 बरं. आम्ही धाराशिववरून आहेत. आम बरं बरं, अनिता नाव आहे का? बरं, म्हणजे बोलता येतं ना, अनिता ताई म्हणता येतं म्हणून विचारलं बरं का. छान नाव आहे. माझ्या एका भावाच्या बायकोचं पण नाव अनिताच आहे, तिचं पण चॅनल आहे. चला मग बाय ताई, जरा पाहुणे आले आहेत. बरं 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 ताई, चला बाय बाय. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद बरं का. बाय. चला बाकीचे सीसीवरचे कमेंट करा सगळेजण पटपट. पिराजी कावळे, हाय पिराजी दादा, हाय. लाईक डन करा. हाय दादा, बोला, झालं का चहा नाश्ता जेवण? हाय दादा, हाय. बोला, झालं का चहा नाश्ता वगैरे? चला कमेंट करा सगळेजण सीसी वरचे. लाईक डन करा पिराजी दादा. चला पटपट लाईक करा, कमेंट करा पटकन. झाले जेवण? बरं बरं बरं, ठीक आहे दादा. आमचं आम्ही किती शेतात आहेत आम्ही, आमचं काय चहा पाणी वगैरे काय नाही झालं. हे बघा मिरच्या खुरपायला चालू आहेत. लाईक केलं, धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं पण चॅनल आहे का पिराजी? दोन नंबर. बरं बरं बरं, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. बाकीचे पण सी सी वरचे कमेंट करा. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, माझ्या भावांना सगळ्या.
नाही. बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं वाटलं असेल का काय चॅनल. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा बरं का सगळ्या माझ्या भावांना. कमेंट करा, बाकीचे सीसी वरचे पण कमेंट करा. धन्यवाद. बरं बरं बरं. चला सीसी वरचे कमेंट करा सगळेजण. कमेंटच कोण करत नाही. सगळा बघा, माझा तर सगळा मूड हाप झाला सगळा. इतक्या दिवस दिवाळीला जायचं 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 म्हणून घोकत बसली, पण ऐन जायच्या वेळी जरा प्रॉब्लेम झाला. काय सांगायचंय, जाऊ द्या. हिंगोली वसमत तालुक्यातील आहोत. बरं बरं, हिंगोली साईड कडलेत काय? बरं बरं, ओके दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद बरं का. आपले व्हिडिओज वगैरे पाहता काय? पूर्ण व्हिडिओ डेली पाहता का आपले पिराजी दादा? डेली व्हिडिओ पाहता का सगळेजण? कमेंट करून सांगा मला. आपले व्हिडिओज कसे वाटते सगळ्यांना सांगा सग पटकन. चला सीसी वरचे कमेंट करा. कमेंटच का करीत नाहीत? सीसीला येऊन कशाला बसतीत काय माहिती. सगळ्यांनी कमेंट करा बरं पटपट पटपट. सीसीवरचे कमेंट करा रे सगळेजण पटपट पटपट. सीसीलाच राहून काय बघत आहेत काय माहिती. खाली या सीसीवरचे लाडू करंजा खायला. चला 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 चला, सीसीवर बसू नका. सीसीवर बसल्यानंतर लाडू करंजी दिली जाणार नाही बरं का. खाली आल्यानंतरच लाडू करंजा मिळतील.
सीसीवर बसणाऱ्याला लाडू करंजा मिळणार नाहीत. चला सगळेजण कमेंट करा सीसीवरचे. जास्त वेळ लाईव्ह नाहीये बरं का मी. पटपट कमेंट करा, लाईक डन करा सगळेजण. सगळ्यांनी एक एक लाईक करून टाकलं तर माझे दहा लाईक होतील ना. चार नंबर लाईक डन कुणी केलं? हा, सगळ्यांनी एक एक लाईक केलं तर आमचे दहा लाईक नाहीत का व्हायचे सांगा बरं. कमेंट पण करत नाही, कमीत कमी लाईक करून तर जावा सगळेजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक करा सगळेजण, कमेंट करा. माझा काय आवाज बिवाज येत नाही काय ऐकायला कमेंट करा म्हणलेलं. बहुतेक सगळ्या आमच्या यूट्यूब फॅमिलीला बहुतेक हे जास्त झालं काय की बघा लाडू करंजा. कमेंट कुणी करा ना, असे हात उचलना झाले वाटतं कमेंट करायला. मोजून अर्धा तास लाईव्ह थांबणार आहे बरं का मी, जास्त वेळ नाही. आज मला म्हणजे टेन्शन आलंय, वैताग पण आलेला आहे, त्याच्यामुळं लाईव्हला काय मी जास्त वेळ थांबणारच नाही. नुसता वैताग येऊन गेला आज, सगळा मूड हाफ झालाय माझा. नऊ जण आहेत सीसीला, सीसीवरचे कमेंट करा सगळेजण. लाईक डन करा, कमेंट करा पटपट पटपट.